मंडळी नमस्कार. मंडळी, राज्यामध्ये लोकसभा निवडणुकीच्या दोन टप्प्यातली उत्सुकता शिगेला पोहोचल्यानंतर आता तिसऱ्या टप्प्याची अधिसूचना देखील जाहीर झालेली आहे. त्यामुळे तिसऱ्या टप्प्यातल्या राज्यातल्या 10 लोकसभा मतदारसंघामध्ये निवडणुकीचे वारे जोरदार वाहताना दिसणार आहेत. तिसऱ्या टप्प्यामधला चर्चेत असणारा लोकसभा मतदारसंघ म्हणजे madha loksabha मतदारसंघ. या लोकसभा मतदारसंघाचे विद्यमान खासदार आहेत भाजपचे Ranjitsinh Naik Nimbalkar आणि भाजपनं 2024च्या निवडणुकांसाठी देखील निंबाळकरांना पुन्हा एकदा उमेदवारी दिली आहे. मात्र निंबाळकरांच्या उमेदवारी जाहीर केल्यानंतर माढ्यातलं राजकारण खऱ्या अर्थानं तापायला सुरुवात झाली आहे. कारण निंबाळकरांसोबतच लोकसभा लढण्यासाठी इच्छुक असणारे मोहिते पाटील घराणे आणि या घराण्याचे निंबाळकरांना आता विरोध केला आहे. निंबाळकरांची उमेदवारी मागे घेण्यात यावी अशी मागणी सुरुवातीला मोहिते घराण्यानं भाजपा पक्षश्रेष्ठींकडे केली होती. मात्र या मागणीचा भाजपावर फारसा परिणाम झाला नाही किंवा मोहिते पाटलांच्या मागणीकडे भाजपानं दुर्लक्ष केलं. त्यामुळे मोहिते पाटील घराण्यानं शरद पवारांच्या पक्षाकडे जाण्याचा निर्णय घेतला आणि त्यातूनच लोकसभेसाठी इच्छुक असणारे उमेदवार Dhairyasheel Mohite-Patil यांनी आज शिवरत्न बंगल्यावर शरद पवारांच्या, विजयसिंह मोहिते पाटलांच्या आणि सोबतच सुशीलकुमार शिंदे यांच्या या ज्येष्ठ नेत्यांच्या उपस्थितीत राष्ट्रवादी Sharad Pawar पक्षात प्रवेश केला. खरं म्हणजे गेल्या महिनाभरापासून madha मतदारसंघातलं राजकारण हे नाईक निंबाळकर, मोहिते पाटील आणि रामराजे निंबाळकर अशा तीन घराण्याच्या भोवतीच फिरताना आपण पाहिलं होतं. मात्र आजच्या Dhairyasheel Mohite-Patil यांच्या राष्ट्रवादी प्रवेशानं एक स्पष्टता माढ्याच्या राजकारणाला आली आहे आणि माढ्याची लढत आता Ranjitsinh Naik Nimbalkar विरुद्ध Dhairyasheel Mohite-Patil अशी होणार आहे हे आता निश्चित झालं आहे. मंडळी, आपण माढ्याच्या राजकारणाचा जर विचार केला तर सुरुवातीचं इथलं राजकारण हे शरद पवारांच्या भोवती एकवटलेलं होतं. पवार इथून लोकसभेवर देखील एकदा निवडून गेले होते. अर्थात मोहिते पाटील गटाची इथं मोठी ताकद आहे. मात्र मोहिते पाटील यांनी गेल्या लोकसभेच्या तोंडावर भाजपमध्ये प्रवेश केला आणि त्यांच्या भाजपा प्रवेशानं माढ्यातली ताकद ही भाजपाची वाढली होती आणि त्यावेळेला 2019ला Ranjitsinh Naik Nimbalkar यांना इथून भाजपानं उमेदवारी दिली होती आणि निंबाळकर यांचं काम हे मोहिते पाटील गटानं अगदी इमाने इतबारे केलं होतं आणि त्यावरच निंबाळकर इथून मोठ्या फरकानं निवडून देखील गेले होते. त्यामुळे कुठेतरी यांच्या विजयामध्ये मोठा वाटा हा मोहिते पाटील गटाचा होता. मात्र लोकसभा निवडणुकीनंतर या लोकसभा मतदारसंघामध्ये असणाऱ्या नगर परिषदा किंवा स्थानिक राजकारणात कुठेतरी मोहिते पाटील गटाच्या उमेदवारांना डावलण्यात येत होतं आणि या स्थानिक राजकारण आणि समीकरणाच्या नाराजीमुळेच निंबाळकर आणि मोहिते या घराण्यामध्ये वादाला सुरुवात झाली आणि त्याचाच परिणाम म्हणून यावेळेच्या लोकसभा लढवण्यासाठी मोहिते गटाकडून Dhairyasheel Mohite-Patil हे गेल्या वर्षभरापासून तयारी करत आहेत.
आणि त्या पद्धतीचे सर्वे देखील मागच्या काळात भाजपपर्यंत पोहोचले होते की धैर्यशील पाटील यांना बऱ्यापैकी लोकमत इथून मिळू शकतं आणि भाजपही त्यांना तिकीट देईल असंही वाटलं होतं. मात्र Ranjitsinh Naik Nimbalkar यांनाच पुन्हा एकदा भाजपनं संधी दिली आणि याच कारणानं राष्ट्रवादी Ajit Pawar गटाचे रामराजे नाईक निंबाळकर हे नाराज झाले. तसंच मोहिते घराणं किंवा मोहिते गट हा देखील भाजपपासून दूर गेला आणि त्याचं पुढे आता प्रत्यंतर अर्थात रूपांतर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये झाल्याचं बोललं जाते. आता मोठ्या शक्ती प्रदर्शनानं मोहिते पाटील हे 16 एप्रिलला आपल्या लोकसभेसाठीचा उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. आता मोहिते पाटील गटाच्या ताकदीसोबतच मोहिते गटाचे असणारे मित्र यांची कशी मदत मिळवण्यात ते यशस्वी होतात, त्यासोबत आणखी कोणते गट असे आहेत की जे मोहिते पाटलांना मदत करतील हेही आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आता Madha Loksabha मतदारसंघाची आपण रचना आणि विस्ताराचा जर विचार केला तर सोलापूर जिल्ह्यातले 4 आणि सातारा जिल्ह्यातले 2 अशा 6 विधानसभा मतदारसंघांचा यामध्ये समावेश होतो. त्यामुळे सोलापूर जिल्ह्यात असणाऱ्या 4 लोकसभा मतदारसंघावर मोहिते घराण्याचं वर्चस्व आहे. अगदी शंकरराव मोहिते पाटलांपासून त्यांचं मोठं राजकीय वर्चस्व या भागावर राहिलेलं आहे. त्यासोबतच त्यांचं स्थानिक असणाऱ्या भागावरचं उद्योग असेल, सहकार असेल किंवा संस्थात्मक असणारं काम असेल, हेच Dhairyasheel Mohite-Patil यांच्या मागे आता लोकसभा निवडणुकीमध्ये उभं राहील असंही बोललं जात आहे. स्वतः Ajit Pawar गटाचे असणारे Ramraje Naik Nimbalkar, Ranjitsinh Naik Nimbalkar वगळता कोणताही उमेदवार आपल्याला चालेल अशी भूमिका त्यांनी घेतली होती. त्यामुळे एकंदरच महाविकास आघाडीचा असणारा उमेदवार अर्थात Dhairyasheel Mohite-Patil अतिशय प्रभावी उमेदवार ठरण्याची शक्यता व्यक्त केली जाते. आणि याच्यामध्ये आणखी एक महत्त्वाची राजकीय घडामोड घडलेली आहे, ती म्हणजे मोहिते पाटील यांचे पारंपरिक विरोधक असणारे माळशिरस इथले Uttamrao Jankar यांनी देखील आता मोहिते पाटलांना पाठिंबा देण्याचा निर्णय घेतला. खरं म्हणजे उत्तम जानकर यांना भाजपकडून सोलापूरची लोकसभेची उमेदवारी देण्यात येईल असं बोललं जात होतं, मात्र त्यांना उमेदवारी नाकारल्यामुळे जानकर हे नाराज असल्याचं आता कळतंय आणि त्यामुळेच माळशिरस इथलं मतांचं गणित हे जानकर यांच्या रूपानं मोहिते पाटील यांच्यासाठी देण्याचा निर्णय स्वतः जानकर यांनी घेतलाय. आणि स्वतः अकलूज आणि माळशिरस या भागात मोहिते पाटलांचे असणारे कार्यकर्ते हे देखील मोठ्या प्रमाणात Dhairyasheel Mohite-Patil यांच्या पाठीमागे आता उभे राहणार आहेत. त्यामुळे मोहिते पाटलांचं लोकसभेचं गणित सेट करण्यात मोहिते घराणं यशस्वी झाल्याचं देखील बोललं जातंय. मात्र असं असलं तरी देखील मोहिते पाटील यांच्या समोर एक मोठ्या प्रकारचं आव्हान देखील असणार आहे. Dhairyasheel Mohite-Patil यांच्या समोर शिवसेना शिंदे गटाचे असणारे सांगोल्याचे आमदार Shahaji Bapu Patil असतील, भाजपाचे Jaykumar Gore असतील, रणजितसिंह नाईक यांच्या पाठीमागं ते उभा राहणार आहेत. तसंच babanrao shinde हे माढ्याचे आमदार असतील, हे देखील रणजितसिंह नाईक यांच्या पाठीमागं उभं राहतील असं बोललं जातंय. तसंच करमाळ्याचे असणारे आमदार संजय मामा शिंदे यांची निश्चित भूमिका काय असेल हे देखील आपल्याला लवकरच कळेल. आणि त्यासोबतच सदाभाऊ खोत यांचा असणारा पक्ष, त्यांची असणारी ताकद, त्यांचे असणारे कार्यकर्ते, महायुतीचा घटक म्हणून ते देखील रणजितसिंह नाईक निंबाळकर यांच्या पाठीमागं उभं राहतील असं देखील आता बोललं जातंय.
त्यामुळे मतदारसंघात Ranjitsinh Naik Nimbalkar यांच्याबद्दल असणारी नाराजी, भाजपनं पुन्हा एकदा त्यांना दिलेली संधी आणि त्यातूनच भाजपपासून दुरावलेले मोहिते घराणे किंवा मोहिते गट या सगळ्या पार्श्वभूमीवर Dhairyasheel Mohite-Patil यांनी साधलेलं टायमिंग अतिशय महत्त्वाचं असून त्याचं पर्यवसन लोकसभा निवडणुकीमध्ये आपल्याला लवकरच पाहायला मिळेल. आणि या सगळ्या राजकीय डावपेचांच्या बळावर मोहिते पाटील Madha Loksabha जिंकू शकतील असं राजकीय तज्ज्ञ आता सांगत आहेत. त्यामुळे मोहिते पाटील घराण्याचं सोलापूरमध्ये असणारं वर्चस्व या लोकसभा निवडणुकीमुळे पुन्हा एकदा सिद्ध होऊ शकेल का? शरद पवारांचा गट, मोहिते पाटील गट आणि सुशील कुमार यांची ताकद Dhairyasheel Mohite-Patil यांच्या पाठीमागे उभे राहील का आणि त्यातून ते विजयी होतील का? याबद्दल तुम्हाला काय वाटतं ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. तुर्तास वेळ झाली येथेच थांबण्याची. पाहत रहा news tapu.